आजच्या व्हिडिओमध्ये आपण hakka noodles बनवणार आहोत. तर hakka noodles बनवण्यासाठी मी इथे कांदे कोथिंबीर कापून घेतलेली आहे, त्याबरोबरच chowmein मसाला व इथे मिरच्या व टमाटर कापून घेतलेली आहे. आता मी इथे हे नूडल्स उकडून घेत आहे. बघू शकता पाणी टाकायचं आहे आपल्याला थोडा, त्यानंतर थोडासाच त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ थोडा कम टाकायचं आहे कारण आपण नंतर जे सॉसेस वगैरे टाकणार आहोत त्यामध्ये सुद्धा मीठ असते, म्हणून मीठ आपल्याला थोडा कम टाकायचं आहे. आणि आता आपल्याला याला चार ते पाच मिनटं उकडून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिटांनंतर बघू शकता हे नूडल्स छान असे उकडलेले आहेत. आता आपण याच्यातलं एक्स्ट्राचं पाणी काढून घेऊया. त्याच्यासाठी मी इथे चाळणी घेतलेली आहे. चाळणीमध्ये आपल्याला हा एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचं आहे. बघू शकता या नूडल्समधला एक्स्ट्राचं पाणी आपण काढून घेतलेलं आहे. आता या नूडल्सना आपण तडका मारूया. त्यासाठी मी कढईमध्ये तेल घेत आहे. या तेलाला छान असं गरम होऊ द्यायचं आहे फुल गॅसवरती. बघू शकता तेल गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे अद्रक लसूणचं पेस्ट टाकलेलं आहे. अद्रक लसूणचा पेस्ट टाकल्यानंतर आपल्याला लगेच कांदे टाकायचे आहे. त्याच्यामध्ये कांदे टाकायचे आहे. बघू शकता कांदे टाकून घ्यायचे आहे आणि या कांद्यांना छान असं परतून घ्यायचं आहे. गॅस ही फुल असायला हवी आणि कांदे जास्त शिजायला नकोत. आणि त्यानंतर आता आपल्याला मिरच्या टाकायच्या आहे. मिरच्या पण जास्त शिजायला नकोत, सर्व हे कसे थोडं कच्चे कच्चे असायला हवे. त्यानंतर आता आपण टमाटर टाकलेलं आहे. टमाटर टाकल्यानंतर सुद्धा छान असं परतून घेतलेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपण टमाटो सॉस टाकत आहोत. टमॅटो सॉस थोडा एक्स्ट्राचा टाकायचा आहे, जास्त टाकायचा आहे कारण त्याच्यामुळे छा खूप छान फ्लेवर येते. आणि त्यानंतर आता आपल्याला सोया सॉस टाकायचा आहे एक चमच आणि त्यानंतर एक चमच विनेगर टाकायचं आहे. हे सर्व टाकून झाल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान परतून घ्या आणि त्यानंतर हा chowmein मसाला टाका. मी हे chowmein मसाला पाच रुपयेवाले दोन पॉकेट घेतलेले होते आणि बघू शकता आता त्यांना सर्वांना असं परतून घ्या आणि त्यानंतर आपल्याला हे नूडल्स टाकून घ्यायचे आहे. बघू शकता सर्व नूडल्स असे या प्रकारे टाकून घ्या आणि त्यांना छान असं परतून घ्या. सर्व नूडल्सना छान असं परतून घ्यायचं आहे, सर्व मसाले जेणेकरून मिक्स झाले पाहिजे त्या नूडल्समध्ये. बघू शकता हे थोडं किचकट आहे परंतु आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता सर्व नूडल्स छान असे मिक्स करून घेतलेले आहेत मी. आता त्यावरून आपण कोथिंबीर टाकूया. यामध्ये ओला कांदा टाकला जातो परंतु माझ्याकडे ओला कांदा अवेलेबल नव्हता म्हणून मी इथे कोथिंबीर टाकत आहे. आता आपली hakka noodle एकदम तयार झालेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेत आहोत. बघू शकता काय झणझणीत hakka noodles तयार झालेली आहे. ही खायला खूप चविष्ट लागते. मी हे आपल्या इंडियन देसी स्टाईलमध्ये बनवलेली आहे hakka noodles. एकदा तरी नक्की बनवून बघा, खूपच चविष्ट आणि खूपच testy लागते. एकदा तरी नक्की ट्राय करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.